साक्री नगरपंचायतीच्या नूतन इमारतीसाठी साक्री नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष ज्ञानेश्वर नागरे आणि अरविंद भोसले यांनी आमदार मंजुळा गावित आणि माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्याकडे इमारतीच्या जागेसाठी आणि नूतन इमारत उभारण्यासाठी निधीची मागणी केली होती. त्या अनुषंगाने आमदार मंजुळा गावित आणि माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी पाठपुरावा करून साक्री नगरपंचायत प्रशासकीय इमारत बांधकामासाठी पाच कोटी रुपये मंजूर करून जागा उपलब्ध करून दिली होती. त्या जागेची पाहणी आज करण्यात आली आहे. लवकरच आमदार मंजुळा गावित यांच्या हस्ते साक्री नगरपंचायत प्रशासकीय इमारत भूमिपूजन होणार असल्याची माहिती साक्री नगरपंचायतीचे गटनेते नगरसेवक सुमित नागरे यांनी स्टार महाराष्ट्र न्यूजशी बोलताना दिली. यावेळी विरोधी पक्षनेते पंकज मराठे, नगरसेवक राहुल भोसले, प्रमोद येवले, केतन खैरनार, बाळा शिंदे, अशोक गिरी महाराज आणि कार्यकर्ते पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
नगरपंचायतीच्या भव्य इमारतीसाठी आम्ही आमच्या सत्ताकाळातच प्रयत्न केले होते. त्यावेळेसचे नगराध्यक्ष नानासाहेब नागरे, अरविंद भाऊ भोसले यांनी आमदार मंजुळाताई गावित, आमदार चंद्रकांतजी रघुवंशी साहेब यांच्याकडे निधीसाठी मागणी केली होती आणि ताईंनी पाच कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिला होता. तर जागाही उपलब्ध करून दिली होती. दोघी नेत्यांच्या मदतीने जागा उपलब्ध झाली, निधीने उपलब्ध झाला. मग नंतर आमची सत्ता काही आली नाही, सत्ता परिवर्तन झाली. मग थोडं कोऑपरेशन होत नव्हतं नगरपंचायतीच्या बाजूनी, तर मग पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून ही इमारत तिचं टेंडर झालं आणि आता लवकरच मंजुळाताई गावित यांच्या शुभ हस्ते याचं भव्य उद्घाटन होणार आहे, भूमिपूजन होणार आहे.
Ratanlal Sonawane, Star Maharashtra News, Sakri. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.